आज आहे 15 ऑगस्ट आणि इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, मी जे काही दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐका. ही माझी नम्र विनंती. 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. नंतर
त्याच्या पुढचं आम्हाला काय आठवत नाही. आई.
आमच्या स्पीचमध्ये एवढंच दिलेलं आठवतं.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी एक गुलसिता हमारा, एक गुलसिता हमारा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, 15 ऑगस्टच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप जास्त शुभेच्छा. तर आताच्या व्हिडिओच्या अशी स्टार्ट झाले. अश्विनी अगोदर स्कूलमध्ये असताना असे स्पीच देत होते ते, तर तेच आता स्पीच देऊन दाखवलं आपल्याला. पूर्ण भाषण पाठांतर नाही, पाठांतर केला असता तर मग तुम्हाला ऐकायला भेटला असता. तर नक्कीच आपण पाठांतर करून घेऊ आणि कधीतरी परत ऐकूच. तर मित्रांनो, आता निघालोय पनवेलला जायला. पनवेलला एक राऊंड मारून येतो. आणि आता एक फोटोशूट केला आहे, इंस्टाग्रामला तुम्हाला बघायला भेटेल. जर तुम्ही इंस्टाग्रामला नसेल फॉलो केला तर नक्की जाऊन बघा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि तिथला फोटोशूट बघा, छान फोटोशूट झालाय तो. तर मित्रांनो, फोटो काढायला बघा वडाला त्याल्यावरती किती लोक आले, पोरं आहेत कॉलेजवरून सर्व इकडे झाल्यात. अख्खा भरलाय, अख्खा वडाला त्याला भरलाय फोटो काढण्यासाठी. कॉलेजवरून सर्व झेंडा वगैरे हे केलंय आणि सर्व इकडे झाल्यात. आता सर्वांचा फोटोशूट चालू आहे. पोरच पोर आहे, फोटोशूट चालू आहे सर्व. तर आता घरी आलो, आता जेवतो वगैरे, थोडासा आराम करतो आणि संध्याकाळी आपण जर प्लॅन चालला आहे बेलापूरला जायचा. तर बेलापूरला जायचं झालं तर महानगरपालिका, बेलापूरची महानगरपालिकेला आपण ती पाहायला जाणार आहोत, कारण तिथे 15 ऑगस्टचा प्रोग्राम असतो. तर झालंच, जर पाऊस वगैरे नसेल तर तो बघायला जाऊ. आणि आत्ता पण पाऊस खूप जोराचा आला होता म्हणून मग घरी झालो डायरेक्टली, म्हणजे जास्त पनवेलमध्ये नाही फिरत बसलो. तर आता घेतो जेवून आणि मग नंतर थोडा आराम करतो आणि मग आपण बेलापूरला जाण्याचा प्लॅन करू. मग गेलो तर मॉलमध्ये पण जाऊ.
तर गाईज आता निघालो म्हणजे पोचत आलोय बेला खारघरच्या पुढे आलो आणि आलाय आता पाऊस, लफडा झाला सर्व पावसाने आता वाट लावणार आहे. तर गाडीत रेनकोट होता, बरा झाला. आता रेनकोट घालतो आणि मग आपण डायरेक्ट आता बेलापूरला भेटू महानगरपालिकेत. पाऊस तर झालाय कमी, थोडासा भिजलो. तर चला बघू गेलाय कमी, नाही घालत रेनकोट. पटकन पोचतो पालिकेच्या इथे आणि मग तिथे काय काय आहे, काय चालू आहे बघू आपण पटकन. चला चला पाऊस येण्याच्या आधी पोहोचतो. तर मित्रांनो 15 मिनिटात गेली पार्किंग शोधायलाच, म्हणजे पार्किंगला गाडी ठेवायला जागाच नव्हती भेटत, कारण फुल जाम झालेलं आहे इथे आणि आतमध्ये इथं पार्किंग याच्यात गाडी टाकून देत नव्हते. तर कशी बशी गाडी लावली आता साईडला आणि आता आलो आतमध्ये. तर आतमधले सिनेमॅटिक सीन पटापट घेतो आणि मग इथून निघू, कारण खूप जास्त गर्दी आहे, मग डबल ट्रॅफिक जास्त झाली तर परत बाहेर निघायला भेटणार नाही लवकर. गर्दी बघा इथे. तर मित्रांनो खूप जास्त गर्दी आहे आणि गर्दीमुळे जास्त शूट पण करायला भेटत नाही आणि शोला खूप टाईम आहे, कारण तो 10 वाजता काहीतरी चालू होणार आहे. तर आपण शोला काही थांबणार नाही एवढा उशीर, कारण डबल गाडी काढायला प्रॉब्लेम होऊन जाईल आपल्याला. तर पटापट अजून सिनेमॅटिक सीन बघा आणि मग आपण घरी जायला निघू किंवा मॉलला जाऊ थोडं.
तर मित्रांनो इथे एक गाडी बघा भारी आले, तुम्हाला दाखवतो, मस्त गाडी आहे. तिथे काही पार्किंग केले. आता गाडी मस्त गाडी, कुठल्याही गाडी बघू आपण. काही हीच गाडी बोललो, कमेंट करून नक्की सांगा कुठली गाडी आहे ते. तर मित्रांनो ती कोणतीही BMWची गाडी होती, कमेंट करून नक्की सांगा. मस्त गाडी होती ती, चालवताना भारी दिसत होती ती. आणखीन पण त्याही पार्किंगला लावली त्यामुळे जास्त आपण शूट नाही केला. तर मित्रांनो गर्दी बघता तुम्ही, खूप जास्त गर्दी. तर मित्रांनो झाला आता फोटोशूट वगैरे केला आहे आणि तो फोटोशूट तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटेल. इंस्टाग्रामला अजूनपर्यंत तुम्ही फॉलो नसेल केला तर नक्की फॉलो करा. आणि आजचा फोटोशूट बघा, भारी झाला आहे. आणि व्हिडिओ आता तुम्हाला उद्या बघायला भेटेल.
तर चला आता आपण निघू इथून, कारण खूप उशीर झाला आणि पाऊस येण्याची पण शक्यता आहे. तर मग पाऊस वगैरे आला तर भिजायला लागेल, त्यामुळे आता आपण निघू इथून घरी जायला, किंवा गेलो तर मॉलला फेरी मारू एक, नाही तर मग डायरेक्ट घरीच जाऊ. चला आता गाडी कुठे ठेवले ते पहिले बघायला लागेल.